समोर ना अजून काही देवस्वार आहेत ज्या श्रीच्या भेटीला आल्या, त्यांचं आपण दर्शन घेऊया.
आपण त्यांचे सहर्ष स्वागत करूया.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा देवस्वाऱ्या भेटीला आलेल्या आहेत श्रीच्या. मित्रांनो आपले सबस्क्रायबर फॅमिली भेटले आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा चाललो आहे मंदिराच्या दिशेने आणि त्या साईडला आहे बघा बरेचसे गाड्या पार्किंग केलेल्या आहे कणकवली साईडला आणि त्याचबरोबर काही जण दर्शन घेऊन येत आहेत तर काही जण दर्शन घ्यायला चालले आहेत. आणि आज खऱ्या अर्थाने रात्रीची आपल्याला जत्रा बघता येणार आहे. भरपूर सारी भाविकांची गर्दी आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर मंदिराला विद्युत रोषणाई केलेली आहे ते पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघता येणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण मंदिरच्या दिशेने चाललो आहे. devgad मित्रांनो जत्रा म्हटली ना की एवढ्या साऱ्या प्रकारच्या दुकानं असतात ना, काय घेऊ आणि काही नको असं असतं. फक्त आपल्या खिशामध्ये पैसा पाहिजे आणि तो जर असेल तर आपल्याला सगळ्या गोष्टी आपण जत्रेच्या निमित्ताने घेऊ शकतो. आंगणेवाडी त्याचबरोबर ही कुणकेश्वर जत्रा ही 3 दिवस जत्रा भरते आणि त्याचबरोबर इकडे बघा पोलीस बंदोबस्तसुद्धा ठेवण्यात आलेला आहे आणि इथून दोन्ही साईडला दुकानं आणि त्याचबरोबर गर्दी आपल्याला बघायला भेटणार आहे.
मंदिराच्या जवळ.
इकडे बघा आपल्या घरगुती वस्तू ह्या साईडला सुद्धा आहे. वेगवेगळ्या डेपोमधून ना जत्रेसाठी बसेस सोडण्यात आलेल्या आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला दुकानच दुकान आहे. हे बघा ते जितो का विचार
होय का जितो हा?
तू मारतो का पाया तुझ्या. तर मित्रांनो आता थोड्याच वेळानं आपल्याला एका जे देवदर्शनाचे देवस्वारे आलेत ना त्याचं आपल्याला दर्शन होणार आहे. ते बघा
खांद्यावर बसा, खांद्यावर बाप्पा दिसतले सगळे.
मंदिरच्या परिसरामध्ये आलोय आणि ठिकाणी हे बघा सगळीकडे आपल्याला विद्युत रोशनी. आता खऱ्या अर्थाने जत्रा काय असते ना ते आपल्याला बघता येणार आहे. आणि आपल्यासोबत आता जिल्हाच की
नमस्कार. हो, आता जस्ट सुरुवात केली आहे व्हिडिओ करू.
हा,
चला करूया, व्हिडिओ करूया.
हो हो नक्की नक्की नक्की. तर भरपूर जण आपल्याला भेटतात, त्याचबरोबर आलेले भाविक पहिले दर्शन घेत आहेत आणि त्यानंतर जत्रा काय आहे ते एन्जॉय करतात. मित्रांनो आपले सबस्क्रायबर फॅमिली भेटले, तो दर्शन झाला की नाही?
दर्शन झाला, दर्शन आता मग सुंदर दर्शन झालं आमचा.
हां, आणि व्हिडिओ कसे असतात?
हा, व्हिडिओ तुमचे सुंदर असतात म्हणून आम्हाला आनंद झाला.
व्हिडिओ कसे असतात?
तुम्हाला रेग्युलर बघतो आम्ही.
बरोबर. तर परत एकदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.
सर्वांनी लाईक करा, Like subscribe करा.
okay. आणि इकडे दुकानं आहेत आणि समोर आहे गर्दी. झाला व्यवस्थित झाला माझं दर्शन. आता थांबतास की निघालात?
आता निघतो.
निघतास. तर मित्रांनो बहीण आणि त्याचबरोबर त्याच्या घरातली मंडळी. चला चला. हो हो ओके ओके. तर मित्रांनो जत्रा म्हटली ना की अजून एक असा अनुभव येतो की नमस्कार, काय म्हणता? होय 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 होय. तर मित्रांनो जत्रा म्हटली ना की कोण ना कोणतरी ओळखीचे भेटतात, पाहुणे मंडळी सुद्धा कोण ना कोणतरी नक्कीच त्यांची भेट होते. मगाशी आपल्याला जे आपले सबस्क्रायबर फॅमिली होते जामसंडेमधले I think होते वाटतात, त्यांची सुद्धा या ठिकाणी ओळख झाली. आणि त्याचबरोबर इथे आपण मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलोय बघा. इथे ना दुकानं भरपूर आहेत, त्याच्यामुळे सगळ्या दुकानं फिरणं आपल्याला शक्य नाही होणार.
दुकानात काम करतो म्हणून मी थांबणार.
आणि माझ्यासोबत बहिणीचा मुलगा आणि मामाचा मुलगा, दोघं जण आपण आहोत. समोर ना अजून काही देवस्वार आहेत ज्या श्रीच्या भेटीला आल्या, त्यांचं आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो श्रीदेव नागेश्वर या ठिकाणी भेट घेतलेली आहे देवाची. आता ते परतीच्या प्रवास जिथे वस्ती असणार ना त्या ठिकाणी. तर मित्रांनो आता आपण मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये पोहोचलोय बघा. इथे विद्युत रोशनी आपल्याला बघायला भेटते बघा. आणि इथून दर्शनाच्या रांगा आहेत ज्या थेट थेट आतमध्ये पर्यंत जातात.
इकडे भाविकांची बघा गर्दीच गर्दी आहे. मित्रांनो, सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण श्रीचं दर्शन घेतलं, त्याचबरोबर भरपूर सारे भाविकांची त्या ठिकाणी गर्दी आहे. आणि आता बाहेरचा आपण परिसर बघूया. जेवढी मंदिराच्या परिसरामध्ये जी देवस्थान आहेत ना त्यांना हे बघा सजवण्यात आलेलं आहे, विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर येणारे भाविक भक्तजन श्रीचं दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी जेवढी देवस्थान आहेत ना त्यांचं दर्शन घेत आहेत. बघा, श्रीदेव मंडलिक मंदिर आहे, श्रीदेव नारायण मंदिर आहे, ते सुद्धा आपण दर्शन घेऊन येऊया. मित्रांनो, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, इथे सुद्धा बघा आलेले भाविक भक्त या ठिकाणी दर्शन घेत आहेत. आणि बघा दर्शनाच्या ज्या रांगा आहेत त्या फुल झालेल्या आहेत. त्या ठिकाणी वरून एक लाईन येते आणि ह्या साईडला सुद्धा बघा दर्शनाच्या रांगा आहेत. मित्र भेटला, तुझं नाव काय आता? अजय ना? अजय गाडी. मंदिराला विद्युत रोषणाई, त्याचबरोबर सुंदर अशी सजावट सुद्धा केलेली आहे बघा. तर मित्रांनो, पहिला आपण इथून दर्शन घेऊया, कारण आतमध्ये कोणालाच अलाउड नाही. हे बघा सुंदर असं आतमध्ये ना डेकोरेशन केलेलं आहे श्रीच्या गाभाऱ्यामध्ये. आणि तर मित्रांनो, सर्वजण आता श्रीचं दर्शन घेत आहेत आणि त्याचबरोबर ह्या साईडला सुद्धा एक लाईन आहे बघा. तर मित्रांनो, सबस्क्रायबर फॅमिली भेटली, धन्यवाद परत एकदा.
आम्ही त्यांचे सहर्ष स्वागत करूया.
मित्रांनो या ठिकाणी बघा देवस्वाऱ्या आलेल्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी बघा देवस्वाऱ्या भेटीला आलेल्या आहेत श्रीच्या. चार देवस्वाऱ्या या श्रीच्या भेटीला येणार आहेत. दोन देवस्वारांच्या या ठिकाणी ना आपल्याला दर्शन झालं. अजून देवस्वार आहेत ते आपल्याला आज जर आपल्याला देवांची भेट झाली तर नक्कीच होईल, नाही तर तिसऱ्या दिवशी आपल्याला सर्व देवांची या ठिकाणी भेट आपल्याला होणारच आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर मित्रांनो हे जाणवलीचे देव आहेत जे आता भेटीसाठी आलेले.
या ठिकाणी ना जाणवलीची जे देव आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे श्रीचं. आता ते त्यांची विश्रांतीची जागा असेल ना त्या ठिकाणी ते आज आणि उद्या विश्रांती घेतील. दर्शनाच्या रांगात रांग आहेत लांबपर्यंत आणि बाहेर पण जे श्रीचं दर्शन घेऊन आल्यानंतर या ठिकाणी नंदी आहे त्याचं सुद्धा दर्शन घेत आहेत. तो मंदिराला चारी बाजूला या ठिकाणी विद्युत रोषणाई केलेली आहे. त्याचबरोबर भरपूर सारी भाविकांची या ठिकाणी गर्दी आहे. आता आपण समुद्रकिनारी जाऊया आणि त्या ठिकाणी बघूया कुठले प्रकारची दुकानं वगैरे आले. मंदिराच्या परिसरामध्ये अजूनही ठिकठिकाणी असे बघा देवस्थान आहे, ज्या ठिकाणी आपण इथे दर्शन घेतल्यानंतर ना आपण इथे बघा इथे शिवपिंडी सुद्धा आहे. हे बघा. तर मित्रांनो बघा पोलीस बंदोबस्तामध्ये श्रीदेव गांगेश्वर देवस्थान नारंगी गावची या ठिकाणी श्रीच्या दर्शनाला येत आहे. जाणवली आणि नागेश्वर श्री देवस्थान.
तर मित्रांनो आता आपण समुद्रकिनारे आलोय. या ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची दुकानं लागलेली आहेत. मंदिराच्या परिसरामध्ये ना सगळ्या ठिकाणी जिथे मंदिराचा परिसर आहे तिथे सगळीकडे दुकानं लागलेली आहेत. हे बघा या ठिकाणी इथे सुद्धा दुकानं लागलेली आहेत. सुद्धा या ठिकाणी बघा खाण्याची ज्या खाद्यपदार्थ आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे आणि भाविक भक्तजन सुद्धा या ठिकाणी दर्शन घेऊन झाल्यानंतर इथे थोडं मजा लुटताना आपल्याला दिसतंय बघा. ठिकाणी चार देवांची जे भेटीचा सोहळा या ठिकाणी पार पाडलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला फक्त मालवणचे देव आहे त्यांचं आपल्याला दर्शन नाही झालं, बाकी सर्व देव जे देव आलेले त्यांचं दर्शन झालेलं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो आता आपण बाहेरचा परिसर बघूया. आणि जेव्हा हे तिसऱ्या दिवशी हे पवित्र स्नान असणार तेव्हा सर्व देवांचे या ठिकाणी आपल्याला दर्शन घेता येणार आहे. आता आपण बाहेरचा परिसर बघूया आणि परिसर बघून झाल्यानंतर आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर मित्रांनो असा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलचे मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आता आपण बाहेरचा परिसर बघूया आणि हा व्हिडिओ इथेच थांबवू. तर मित्रांनो फिरता फिरता आपल्या गावातले दोघजण भेटलेले आहेत आणि त्याचबरोबर आता आपण
कुणकेश्वरला आलेलो आहोत. लाईक, शेअर, लाईक, भरपूर करा, सबस्क्राईब करा.
खूप लांब येईल खायची जत्रा सोडणार नाही. आणि तिसऱ्या दिवशी जे सर्व देवस्वारे आले असणार, चार देवस्वारे या ठिकाणी श्रीच्या भेटीला आलेले आहेत, त्या समुद्र स्नान म्हणजे तीर्थस्नान करतील आणि त्यानंतर परतीचा प्रवास त्यांचा चालू होईल. मित्रांनो जत्रा म्हटल्यानंतर भरपूर सारी गर्दी आहे आणि आज कसा पहिलाच दिवस आहे त्याच्यामुळे प्रत्येक गावामध्ये शिवरात्र म्हटल्यानंतर तिथली जी देवस्थानं असतील त्या ठिकाणी काही ना काहीतरी कार्यक्रम असतात, त्याच्यामुळे उद्याच्या दिवसावरती आपल्याला भरपूर सारी जी गर्दी आहे ना ती बघायला भेटणार आहे.
निमित्ताने या ठिकाणी आगमन होत आहे आणि ते देव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबई ग्राम.
या ठिकाणी बघा मित्रांनो, लहानापासून मोठ्यांपर्यंत ना आपण सगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण खेळू शकतो. बघा, आकाश पाळणे आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी खेळण्याची साधनं सुद्धा आहेत, लहानापासून मोठ्यांपर्यंत. हे बघा ह्या साईडला.